मध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये mod aalelya matakichi usal अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने झटपट कशी बनवायची आहे, जी आपण लहान मुलांना टिफिनसाठी देऊ शकतो किंवा सर्वांसाठीच अतिशय उपयुक्त आणि हेल्दी आहे. चला तर पाहूया ही मटकीची उसळ कशी बनवायची आहे. यासाठी आपल्याला कढीपत्ता लागेल, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत, थोडे शेंगदाणे, एक टोमॅटो, 2 मध्यम आकाराचे कांदे आपण चिरून घेतलेले आहेत. तर ही मोड आलेली मटकी आपण स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि धुतल्यानंतर आपण एकतर याला थोडंसं हळद आणि मीठ टाकून अगदी थोड्याशा पाण्यामध्ये फक्त एकच उकळी आणायची आहे किंवा यामधील पोषक तत्व कमी होऊ नयेत म्हणून आपण हळद आणि मीठ लावून याला चाळणीमध्ये ठेवून फक्त वाफेमध्ये तरी थोडंसं शिजवून घेतलं तरीसुद्धा चालेल. या ठिकाणी फक्त एक उकळी आल्यानंतर आता गॅस बंद करायचा आहे आणि चाळणीमध्ये हे नितळत ठेवायचे आहे मटकीचे. आता यानंतर गॅसवरती कढई ठेवायची आहे. यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे आणि आपण जो बारीक चिरून घेतलेला आहे कांदा तो आता या ठिकाणी छान असा भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. या ठिकाणी अगदी सोनेरी होईपर्यंत कांदा भाजायचा नाही, थोडाफार कांदा भाजला गेला की यामध्ये आता आपण थोडं कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत. त्याचबरोबर काही मसाले वापरणार आहोत. यामध्ये हळद पावडर, गोडा मसाला, घरगुती कांदा लसूण मसाला, जिरे पावडर आणि धने पावडर. शेंगदाणे पण आपण खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे आहेत. तर कांदा भाजल्यानंतरच आपण कढीपत्ता टाकायचा आहे. जो लसूण चिरून घेतलेला आहे तोही टाकायचा आहे. शेंगदाणे अगदी मोठे असे कुटून घ्यायचे आहेत, जाडसर अशी भरड करायची आहे, ती पण आता यामध्ये आपण मिक्स केलेली आहे. एक 2 मिनटं परतून घेतल्यानंतर आपण यामध्ये जो टोमॅटो चिरून घेतलेला आहे तो टाकायचा आहे आणि तो सुद्धा एक 2 मिनटं परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो जास्त पण शिजवायचे नाही, थोडेसे कच्चेच छान लागतात. आता हे छान असं आपण परतून घेतलेलं आहे. यामध्ये आपण जे मसाले घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत. टेस्टनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट होणारी, अगदी टिफिनसाठी किंवा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी अशी ही मटकीची उसळ अशी साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा खूप छान आणि टेस्टी लागते. आता यामध्ये आपण जी एक उकळी आणून मटकी घेतलेली आहे यामध्ये मिक्स करायची आहे. आता वरून आपण पाणी वगैरे काहीही घालायचं नाही.
तर छान अशी ही आपण परतून घ्यायची आहे आणि एक 2 ते 3 मिनटं याला छान अशी झाकण लावून वाफ आणायची आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये छान वाफ आलेली आहे. या ठिकाणी आपली मटकीची उसळ आता तयार झालेली आहे. वरून थोडंसं ओलं खोबरं खिसून आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालेल किंवा अशीसुद्धा आपली उसळ खूप छान लागते. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद.